मार्गात येऊन सेवक होऊन, मार्गात येऊन सेवक होऊन, तत्व शब्द नियमाला कसा गेला भुलून, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीन, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीन.
सेवक होऊन, मार्गात येऊन, सेवक होऊन,
मार्गात येऊन सेवक होऊन, मार्गात येऊन सेवक होऊन, तत्व शब्द नियमाला कसा गेला भुलून, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीन, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीन. त्या परमेश्वराने, त्या परमेश्वराने, तू माया मला जन्म घातला. हो, तू माया मला जन्म घातला. जन्मा येऊन मानवाच्या, अरे भगवंताला तो विसरला. परमेश्वराने सुंदर असा जन्म घेतला. जेव्हा 9 महिने 9 दिवस जे काही असतात, त्या म्हणीप्रमाणे परमेश्वराने सुंदर असा जन्म घेतला. जेव्हा 9 महिने 9 दिवस जे काही असतात, त्या म्हणीप्रमाणे तो वचन देतो, देवा मला या दुर्गतीतून काढा. आणि त्या परमेश्वराला सत्य वचन देतो. पण जेव्हा परमेश्वर त्याच्यावर विश्वास ठेवून सन्याने त्याला जेव्हा बाहेर काढतो, तेव्हा तो मानव कवा मी तुम्हाला कवा कवा म्हणलं, कवा वचन दिलं आणि खोटं बोलतो आणि तो भोग भोगत राहतो, कर्मभोग, नशिबाचा भोग भोगत राहतो. पण या मार्गात गेल्याच्या नंतर त्याचा भोग खतम होतो, कारण त्याला तत्व शब्द नियमाची जाण असते. महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या शिकवणीप्रमाणे पुनर्जन्माची जी फेड आहे, ते या मार्गामध्ये, बाबाच्या मार्गामध्ये आल्याच्या नंतर फेड होते. म्हणून निघालो. जन्मा येऊन मानवाचा कसा भगवंताला विसर. जन्मा येऊन मानवाचा कसा भगवंताला विसर. मार्गात येऊन सेवक होऊन, मार्गात येऊन सेवक होऊन, तत्व शब्द नियमाला कसा गेला भुलून, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीनं, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजी. त्या परमेश्वराने हवा, अग्नी, पाणी, हवा, अग्नी, पाणी, वायू निर्माण केले. मानवाला लागणारे मोह, माया, अहंकार हे सुद्धा निर्माण केलं. त्या परमेश्वराला माहित होतं मानव मोठा चतुर आहे, दोपाया मानव मोठा चतुर आहे. म्हणून त्या परमेश्वराने मानवाला जेव्हा जन्माला घातलं, तेव्हा त्या मानवाला ओळखण्याची बुद्धी सुद्धा दिली हो. माझ्या मायबाप हो, ही माझी बहीण आहे, ही माझी आई आहे, ही माझे वडील आहे, असे आपण ओळखतो.
परमेश्वराचा हेतू ह्याच होता, परमेश्वराचा उद्देश होता का मानव आपला प्रपंच साधून थोडं थोडं नाही थोडं, फुल नाही फुलाची पाकळी माझं कार्य करेल. पण परमेश्वर हा भगवंताला विसरला आणि आपल्या मोहामायेत गुंग झाला. म्हणून मी काय म्हणतो, मोहमाया अहंकार निर्माण केला. मोहमाया अहंकार निर्माण केला. त्याच्या हा मानव गेला. वेळेपुरता मतलब साधवला. भगवंताला कसा वेळेपुरता मतलब साधवला. भगवंताला कसा सुखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीना. सुखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजी. देह झिजवून खूप असं परिश्रम केलं, गावागावात खेडोपाडी जाऊन दौरे केले. ज्याप्रमाणे होईल त्याप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेव सुंदर असं कार्य केलं. एवढंच नाही तर महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या शांताबाई नावाच्या शेळकी समाजाच्या बाईला जेव्हा तिच्या भूत येत होतं, त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी हैराण झाले. याच्यामध्ये काय शक्ती आहे? कारण त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्यांच्या परिवारामधून भगवंताची प्राप्ती केली, तरी पण सर्व देवाला मानत होते, याच्याकडे लक्ष गेलं नाही. मानत्यागी बाबा जुमदेवजीला मोठा विचार आला. परमेश्वराला सांगितलं, परमेश्वरा, या काल्पनिक रूपी शक्तीला टिकावा धरण्याची अशी कोणती शक्ती आहे? भगवान किसे माने, शैतान किसे माने, ऐसी संसार में कौन सी शक्ति है? ऐसी संसार में कौन सी शक्ति है जो एक पल में भगा सके? त्यावेळेस महानत्यागी बाबा जुमदेवजीला आठवण झाली का, मैं कितना पागल हूं, मैं कितना पागल हूं, भगवान मेरे पास होकर मैं कितना लंबा ढूंढ रहा हूं. महान त्यागी बाबा जुमदेवजीने सत्य वचन दिलं, आज से मैं एक ही भगवान को मानूंगा. आणि त्या पाच हवनाला सुरुवात केली. बघा मी काय म्हणतो. अरे पाच दिवस हवन केले.
पाच दिवस हवन केले.
पाच दिवस हवन केले.
पाच दिवस हवन केले.
अरे भगवान बाबा जागृत झाले.
भगवान बाबा जागृत झाले.
अरे 24 तास तुझ्या रे पाशी, असे भगवंत बाबाला बोले.
असे भगवंत बाबाला बोले.
24 तास तुझ्या रे पाशी, असे भगवंत बाबाला बोलला.
असे भगवंत बाबाला बोले.
काय म्हणते भगवान? 5 दिवस हवन केले आणि भगवंत जागृत झाले. परमेश्वराची शक्ती महान आहे. त्या परमेश्वराला ओळखण्यासाठी आपल्या जवळ काहीच नाही. आहा, 24 तास तुझ्या रे पाशी, असे भगवंत बाबाला बोले.
असे भगवंत बाबाला बोले.
एकच डोळा दाखविला, बाबाने सारा जग पाहिला.
एकच डोळा दाखविला, बाबाने सारा जग पाहिला.
एकाच डोळा दाखविला बाबाने सारा जग पाहिला. मार्गात येऊन, सेवक होऊन, तत्व शब्द नियमाला कसा गेला भुलून, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीने, दुःखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीने. महान त्यागी बाबा जुमदेवजीने 1.25 वर्षापर्यंत एकच डोळा दाखवला परमेश्वराने. जगाच्या पाठीवर या कलियुगामध्ये कोणी असं परमेश्वराला बघितलं नसेल. द्वापार युगामध्ये जेव्हा त्या अर्जुनाने, भगवान श्रीकृष्णाने जेव्हा गीता सांगितली, तेव्हा त्या अर्जुनाने बघितली विश्वरूप. बालपण श्रीकृष्णाचं, माती खाल्ली म्हणून बघू दे म्हणे तुझ्या तोंडात. तेव्हा त्या विश्वरूप पूर्ण पृथ्वी तिच्या तोंडामध्ये त्या परमेश्वराने दाखवली. परंतु या जगाच्या पाठीवर या कलियुगामध्ये असं कोणी साधू संत असेल तरी महान त्यागी बाबा जुमदेवच्या वाणी होणार नाही. अशी ती महान त्यागी बाबा जुमदेवजीनी अपार शक्ती 1.25 वर्षापर्यंत विराट रूप महान त्यागी बाबा जुमदेवजींनी बघितलं. म्हणून मी काय म्हणतो, तत्व शब्द नियम दिले, एका क्षणामध्ये दुःख दूर झाले. एका क्षणामध्ये दुःख दूर झाले. सत्याचा परिचय दिला बाबाने एका भगवान.
त्यागी बाबा जुमदेवजी त्या परमेश्वराला काय म्हणे? हे परमेश्वरा, मैं ईमान रखूंगा, मैं सत्य सेवा करूंगा, मैं निष्काम सेवा करूंगा. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या परमेश्वराला सत्य वचन दिलं. तेव्हा त्या परमेश्वराने म्हणे, ठीक आहे, परंतु मला सत्य, मर्यादा, प्रेमाची भीक हवी आहे. तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या परमेश्वराला सत्य, मर्यादा, प्रेमाची भीक दिली आणि ती भीक आपल्या सर्व सेवकांना मागितली. सेवक देऊ शकले नाही भाऊ. बाबा धडधड लढले म्हणून बघा मी काय. हे तत्व शब्द नियमाने दिले. हे एका क्षणामध्ये दुःख दूर झाले. हे सत्याचा परिचय दिला बाबाने एका भगवंत. रमेश भाऊन सांगितलं गाऊन, रमेश गाऊन सांगितलं गाऊन, सुखी माणसाला सुखी केले बाबा जुमदेवजीना, सुखी माणसाला सुखी केले बाबा. अहो, गळ्यात डोरलं बाजूला काळे मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूला काळे मणी ग. आणि जुमदेव बाबा परमात्माचे धनी ग, जुमदेव बाबा परमात्माचे धनी. सोन्याचं डोरलं बाजूला काळे मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूला काळे मणी ग.
क्योंकि नार नार सब कोई कहते, नार नार सब कोई कहते, अजी वो नार है रतन की खान. और जिस नार से पैदा हुए वो मेरे भगवान बाबा. अहो सोन्याचं डोलं बाजूला काढ म्हणे ग, सोन्याचं डोलं बाजूला काढ म्हणे ग. आणि बाबा परमात्माचा बाबा परमात्माचा. आणि तुमची नामी जाईना बाबा जुमदेवजी पायीना. अहो तुमची नामी जाईना बाबा जुमदेवजी पायीना. ओ दुःख आपलं सांगीना बाबा दूर करीना. ओ दुःख आपलं सांगीना बाबा दूर करीना. सोन्याचं डोलं, अहो सोन्याचं डोलं बाजूला काढ म्हणे ग. आणि बाबा परमात्मा बाजूला काढ म्हणे ग. जुमदेव बाबा परमात्माचा धनी ग.